नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, असे म्हटले जाते की ब्रजभूमीचा प्रत्येक कानाकोपरा भगवान श्रीकृष्णाच्या रासलीलेचा साक्षीदार आहे. येथे अशी अनेक ठिकाणे आहेत जिथे श्रीकृष्णाच्या जन्मापासून ते त्याच्या किशोरावस्थेपर्यंत घटनांच्या खुणा आहेत. श्रीकृष्ण येथे गवळणीसोबत रासलीला करायचे. डोक्यावर मोराचा पिसांचा मुकुट आणि जवळ गायी आणि वासरे असायची. वृंदावन हे जगातील सर्वात सुंदर असल्याचे त्यांनी सांगितले होते. त्यामुळे वृंदावनाच्या प्रत्येक पावलावर राधाकृष्णांची गुंज ऐकू येते. निधीवन हे वृंदावनातील एक जंगल आहे जिथे तुळशी कदंब सारखी झाडे आहेत. इथे झाडाझुडपामध्ये एक रंगमहाल नावाचा एक छोटासा राजवाडा आहे. हा तो राजवाडा आहे ज्याबद्दल आजही इथे रात्री कृष्णाची रासलीला होती असे मानले जाते, पण त्यांना कोणीच पाहू शकत नाही. संध्याकाळ होताच निधीवन प्रेक्षकांसाठी बंद होते. त्यानंतर येथे कोणी राहत नाही. विशेषतः शरद पौर्णिमेच्या रात्री निधीवनात जाण्यास सक्त मनाई आहे. निधीवनचे सेवक गोस्वामी म्हणतात की ही श्रीकृष्णाची माया आहे. त्यांची इथे अजूनही रासलीला सुरू असते. तुळशीच्या वेली गोपिका बनतात आणि जंगलातील इतर झाडे ग्वालबाल बनतात. वृंदावनातील लोक सांगतात की दिवसा येथे भाविकांच्या येण्या जाण्यावर कोणतेही बंधन नाही, पण संध्याकाळी निधीवन रिकामे केले जाते. रात्री येथे चोरून थांबून रासलीला पाहण्याचा प्रयत्न करणाऱ्यांचे भान हरपणे किंवा वेडा झाल्याचे प्रकार घडतात. मित्रो, रात्री काय होणार हे जाणून घेण्यासाठीच काही लोक निधीवनात येतात. निधीवनमध्ये राधाराणीचे प्राचीन मंदिर आहे. याशिवाय रंगमहाल हे ठिकाणही आहे, ज्याच्या छताखाली सूर्यास्तानंतर श्रीकृष्णासाठी नैवेद्य ठेवले जातात. पण सकाळ झाली की तिथे काहीच दिसत नाही. श्रीकृष्ण येथे येत असल्याच्या या खुणा असल्याचे भक्त सांगतात. तर मित्र, ही होती वृंदावन येथील निधीवनात अजूनही सुरू असते रात्रीची श्रीकृष्णाची रासलीला याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतक्याच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.